श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 23 एप्रिल रोजी आलेली आहे हनुमान जयंती आणि याच दिवशी मंगळवारसुद्धा आहे, पौर्णिमासुद्धा आहे. हनुमानजींचा जो दिवस आहे तो आहे मंगळवार आणि यावर्षी योगायोगाने हनुमान जयंतीसुद्धा मंगळवारच्या दिवशीच आलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण कोणत्या कोणत्या गोष्टी मारुतीरायाला अर्पण कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या गोष्टी जर तुम्ही नित्यनियमाने मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी जर मारुतीरायांना अर्पण करत असाल तर त्याचं खूप मोठं फळ आपल्याला मिळतं. आपल्या घरामध्ये कोणतेही बाधा असेल, कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल, प्रत्येक प्रकारची बाधा दूर होते ती हनुमानांच्या सेवेने. जर तुम्ही ही सेवा करत असाल किंवा हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन या गोष्टी अर्पण करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. त्याचबरोबर हनुमान चालीसा आपण सर्वांनी ऐकली असेल, यामधील एक एक शब्द अत्यंत प्रभावी असतो. याचा आपण दिवसातून 7 वेळा, 11 वेळा, 108 वेळा हे वाचू शकतो आणि जर तुम्ही असं करत असाल तर तुमच्या जीवनातील प्रत्येक प्रकारच्या बाधा दूर होतात, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. तर या कारणामुळे आपण शनिवारच्या दिवशी आणि मंगळवारच्या दिवशी हनुमानांना काही गोष्टी नियमितपणे अर्पण करायच्या आहे. त्याचबरोबर तुमच्या मागे जर साडेसाती असेल तर हनुमानांची सेवा करायला अजिबात विसरू नका. marutistotr तुम्ही पठण करू शकता. हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही एक तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, त्याच्यामध्ये 2 लवंग घालायचे आहे आणि मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. marutistotr पठण करण्यासाठी आपल्याला हार्डली 3 मिनिट लागतात, परंतु हे जर तुम्ही रोज करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल घडून येतात. नक्कीच जवळ कुठे हनुमानांचं मंदिर असेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल तर नक्कीच तुम्ही हा दिव्याचा उपाय जो आहे तो नक्की करा. आता बघूया की हनुमंतरायांना आपण या दिवशी कोणत्या कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या आहे आणि त्या का करायच्या आहे. हनुमान जयंती म्हणजे काय की मारुतीरायांचा वाढदिवस असतो आणि त्यांना जे आवडतं तेच आपण या दिवशी वाहायचं आहे. पण ते का आवडतं हे पण थोडंसं आपण जाणून घेऊया. या दिवशी हनुमंताला तेल, रुई आणि शेंदूर या 3 गोष्टी वाहिल्या जातात. त्याचबरोबर पंजिरीचा प्रसाद दिला जातो. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस हनुमान जन्म साजरा केला जातो. अनेक ठिकाणी उत्सवाचं वातावरण असतं. आपण जर केंद्रात जात असाल तर केंद्रामध्ये सुद्धा या दिवशी हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात सकाळी साजरा केला जातो. भजन कीर्तन सुद्धा असतं. जन्मवेळ झाल्यानंतर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा म्हटला जातो आणि आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते.
तर आपल्याला या दिवशी हनुमंताचा जन्मवार असलेल्या दिवशी म्हणजे शनिवारी किंवा मग मंगळवारी या 3 गोष्टी, हे 3 पदार्थ जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. आता योगायोगाने हनुमान जयंतीचा मंगळवारच्या दिवशी आलेली आहे, तर या गोष्टी अजिबात वाहायला विसरू नका. रुई, तेल आणि शेंदूर. आपण जर मंदिरामध्ये गेलो तर बाहेरसुद्धा आपल्याला ते लगेच भेटून जातं, आपण घरून घेऊन जाणं शक्य नसेल तर. तर तेल का वाहायचं असतं किंवा ते वाहण्याची पद्धत काय आहे ते बघूया. पहिली गोष्ट आहे तेल. दर शनिवारी हनुमानाच्या मस्तकावर तेल घातलं जातं. त्यासंबंधी एक अशी कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या संहारक शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला होता. त्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेल्या द्रोणागिरी पर्वत समूळ उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गे जात असता गैरसमजुतीने भरताने त्याला बाण मारून खाली पाडले होते. परंतु हनुमानाचे कार्य आणि कर्तृत्व कळताच भरताने त्याच्या जखमेवर तेल आणि शेंदूर लावला. त्यामुळे जखम तात्काळ बरी होऊन हनुमंताला लंकेत नियोजित वेळेपूर्वी जाऊ लागलं. यातूनच पुढे हनुमानाला तेल घालण्याची रूढी पडली आहे. आणि आपण जेव्हा कधी आपल्या आयुष्यामध्ये साडेसाती असो किंवा नसो, पण जेव्हा कधी हनुमानाच्या मंदिरात जातो तेव्हा तेल हे नक्की वाहतो. आपल्याला आपल्या आजी पणजी आजोबा यांच्यापासूनच आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की हनुमानाच्या मंदिरात जात असाल तर तेल नक्की वाहायचं. बाकी मग रुई म्हणा किंवा शेंदूर म्हणा वाहता आला तर वाहा, परंतु तेल हे आपण नक्कीच हनुमानाच्या मंदिरामध्ये घेऊन जायला हवं. ते तिथे आपल्याला अवेलेबलसुद्धा असतं, तिथून आपण घेऊन ते वाहू शकतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रुई. हनुमानाला रुईच्या पानांची माळ घालण्यामागे सुद्धा एक आख्यायिका आहे. हनुमानाची माता अंजनी आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. ही निस्सीम गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवतांची कृपा दृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्तव्य नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराच्या रुईच्या पानांची माळ घालीत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानांची माळ घालतात. तसेच तो 11वा रुद्र असल्या कारणामुळे आपण 11 रुईच्या पानांची माळ घालायची असते आणि त्याचबरोबर 11 प्रदक्षिणा घालण्याची सुद्धा प्रथा पडलेली आहे. तिसरी गोष्ट आहे शेंदूर. हनुमानाला शेंदूर लावण्यामागेही काही कथा सांगितल्या जातात. भरताने तेल आणि शेंदूर माखून हनुमानाची जखम बरी केली. याशिवाय दुसरी कथा अशी आहे, सीतामाईला भाळी कुमकुम शेंदूर लावताना हनुमानाने एकदा पाहिले आणि माई हा टिळा आपण कपाळावर का लावताय असे हनुमंताने सीतामाईला विचारले. असे केल्याने तुझ्या स्वामींचे आयुष्य वाढेल असे सीतामाईने हनुमानाला सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामींचे म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचे आयुष्य वाढावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्वांगाला शेंदूर माखून घेऊ लागले. अहिरावण महिरावण नामक 2 मायावी राक्षसांनी राम लक्ष्मणांना कपटाने पाताळ नगरीत नेले. ते राक्षस त्या दोघांना आपल्या देवीला बळी देणार होते. ऐनवेळी हनुमंताने रक्तवर्ण देवीचे रूप घेऊन राम लक्ष्मणाची सुटका केली. या प्रसंगाचे वर्णन समर्थ रामदास स्वामी मारुती स्तोत्रात सुद्धा केलेलं आहे. तर या 3 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला नक्कीच हनुमंतरायांना व्हायच्या आहे. पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना हे एक वाक्य आहे मारुती स्तोत्रामध्ये. तर हे मारुती स्तोत्र जर तुम्ही पठण करत असाल तर तुम्हाला हे लक्षात येईल की हनुमंतराया जे आहेत त्यांचं कर्तृत्व काय आहे किंवा ते नक्की कशा पद्धतीचे होते. अगदी 3 मिनिटांच्या मारुती स्तोत्रामध्ये आपल्याला हे मिळून जातं. आणि हे मारुती स्तोत्र जरी तुम्हाला मंदिरात जाऊन शक्य नसेल, घरच्या घरी जरी वाचलं तरीसुद्धा आपल्याला खूप याचा फरक पडतो. कारण हनुमानांची सेवा जेव्हा आपल्याकडून घडत असते तर आपल्या सर्वांना माहीत आहे हे बळ, बुद्धी, विद्या आणि जी भानामती केली जाते किंवा वाईट शक्ती असतात तर त्यांच्यापासून आपल्याला हे हनुमान जे आहे ते वाचवत असतात. आणि या कारणामुळे आपण हनुमंतरायांची जेवढी सेवा आपल्याला जमत असेल तेवढी करत जावी. हनुमान चालीसाचा जर पाठ करणारं तुमच्या घरामध्ये कोणी असेल तर तुमच्या घरामध्ये कधीही कोणत्या प्रकारच्या वाईट गोष्टी घडत नाही आणि जरी घडत असल्या तरी त्या गोष्टींमधून बाहेर पडण्याची ताकद आपल्याला हनुमान देतात. तर त्याच्यामुळे आपल्याला हा जो दिवस आहे 23 एप्रिल या दिवशी हनुमानांना या गोष्टी नक्की अर्पण करायच्या आहे, नक्की दर्शन घ्यायला आपल्याला या मंदिरामध्ये जायचं आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.